AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
Pavane M I D C Savita chemical road Manas हॉटेलच्या बाजूला ठाणे बेलापूर रोड टी जंक्शन तिथे कुठल्याही प्रकारची महानगरपालिकेने काही उपाययोजना केल्या नाहीत. त्यामुळे पाऊस पडला की चारी बाजूने पाणी असतं. तिथे सकाळपासून महापे वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी सकाळपासून ट्रॅफिक हटवण्याचे काम करीत आहेत. महानगरपालिकेने एम I D C अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळाले. आम्ही तिथे येऊन पाहणी करू आणि पाण्याचा फ्लो कमी करण्याचा प्रयत्न करू. नवी मुंबई ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह रिपोर्टर विष्णू भुरे, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णुपुरे. तर आपण आहोत पावणे M I D C Savita chemical रोडवरती आहे. तर आपलं बघू शकता मानस हॉटेल आहे आणि बाजूला सविता केमिकल रोड आहे. तर आपले वाहतूक विभागाचे, महापे विभागाचे पोलीस बांधव हे सकाळपासून इथे कार्यरत आहेत, कारण त्यांचाही नाईलाज आहे, कारण इथे मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि पोलीस बांधव न क- काय करू शकतात, फक्त ट्रॅफिक कमी करू शकतात आणि ट्रॅफिक वळवू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं दुसरं काम नाही. पण जे काम आहे ते सगळं महानगरपालिकेचं आहे, कारण सकाळपासून आता गेले ते चार ते पाच तास झालेत. आता हे टाईम किती झाला आता हे हां आता चार वाजलेत. हे अ, वाहतूक पोलीस सकाळपासून इथे कार्यरत आहेत. आपले सिनियर साहेब पण आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तर आपल्यासोबत काही सिनियर सर आहेत. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे या वाहतूक विभागाच्या आता इथे? जोरात बोला.
अ, सध्या सकाळपासून आपला पावसाचा जोर चालू आहे, त्याच्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. तरी वाहतूक शाखा म्हणून आम्ही सतर्क आहोत, आमचे सर्व अंमलदार सतर्क आहेत. आपण अ, वाहतुकीचा फ्लो थोडा स्लो झाला आहे, पाणी साचल्यामुळे आम्ही नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे. त्यांचा रिस्पॉन्स आला आहे आम्हाला, कामं करते, पण पाण्याचं प्रमाण एवढं जास्त आहे की ॲटोमॅटिक त्याच्यामुळे वाहतुकीचा फ्लो स्लो होऊन वाहतूक कोंडी निर्माण होते. तरी सर्व वाहतूक शाखा सतर्क असून आम्ही वाहतूक नियमन करून आहोत.
नाही, आता कित्येक ठिकाणी चंबरचे झाकण आम्ही बघितले ओपन आहेत, तर अ, जे वाहन चालक असतील, फोर व्हीलर असेल, टॅक्सी असेल, रिक्षा असेल, त्यांना काय सूचना द्याल, कशा कशा संदर्भात काळजी घ्यावी त्या लोकांनी?
अ, ज्या ठिकाणी पाणी साचलंय त्या ठिकाणी डिवायडरच्या बाजूने त्यांनी वाहन चालवावे. रस्त्याच्या कडेला किंवा रस्ता उतरून गाडी चालवू नये, कारण की त्यामुळे काही खड्डा असेल, काही होल मॅन होल असेल तर त्यामुळे अपघात व्हायची शक्यता असते. त्याच्यासाठी सर्व वाहनधारकांना एकच आमची सूचना आहे की त्यांनी रस्त्याच्या मधोमध चालवावी, डिवायडरला लागून चालवावी. शक्यतो ज्या ठिकाणी पाणी जास्त प्रमाणात असल्याचं दिसतंय रस्त्यावरती तिथे विनाकारण वाहन टाकू नये. सुरक्षेच्या दृष्टीची काळजी ती काळजी घ्यावी त्यांनी.
नाही, आता इथं पावसामुळे किती अधिकाऱ्याचं काम होतं, पावसाच्या आधी किती अधिकारी इथं वाहतूक कंट्रोल करत होते ना, आता काय परिस्थिती आहे?
बघा, हा या ठिकाणी ने रेग्युलरली दोन अंमलदार असतात आमचे, परंतु आज पाणी साचल्यामुळे आणि थोडीफार वाहतूक कोंडी झाल्यामुळे आमचे वरिष्ठ धुमाळ सर त्यांच्यासह आम्ही व पाच हजार अ, प- पाच अंमलदार या ठिकाणी अ, काम करत आहोत आणि वाहतूक नियमन करून घेत आहोत. सध्या तरी अजूनपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारची कोंडी होऊ दिलेली नाही आमच्या हद्दीमध्ये.
ओके, धन्यवाद. तर बघू शकता इथं सकाळपासून आपले वरिष्ठ अधिकारी पण आहेत त्यांचे आणि सगळे वाहतूक विभागाचे कर्मचारी आहेत. सकाळपासून ते काळजी घेतात की कुठल्याही नागरिकाचा ते ॲक्सिडेंट होऊ नये, जीवितहानी होऊ नये याची पूर्णपणे काळजी घेतात. आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना पण त्यांनी संपर्क साधला असता त्यांचा पण रिस्पॉन्स आला की आम्ही तात्काळ येऊ आणि तिथं पाण्याची पाहणी करू आणि त्या पाण्याचा निवारा कसा करता येईल ते बघू. तर या वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी एक सर्व नागरिकांना मेसेज दिला आहे की जिथे पाण्याचा फ्लो जास्त असेल शक्यतो तिथे जाणे टाळा. जात असाल तर गाडी बघून चालवा, डिवायडरच्या बाजूने गाडी चालवा, कारण एम I D सीमध्ये खूप सारे चेंबर असे आहेत की त्याच्यावर झाकणच नाही आहेत. तर पैदल चालणाऱ्या नागरिकांना पण माझी विनंती आहे आणि पोलीस प्रशासनाकडून पण विनंती आहे, जर तुम्हाला अर्जंट काम असेल तरच घराच्या बाहेर पडा किंवा पावसाळा असेल तर घराच्या बाहेर पडू नका. आणि बघू शकता पूर्णपणे इथं पाणी भरलेलं आहे, पोलीस बांधव पूर्णपणे काळजी घेत आहेत आणि जिथं नागरिकांना ॲक्सिडेंट होणे, कुठली जीवितहानी होणे याची पूर्णपणे नवी मुंबई वाहतूक विभाग कार्यरत आहे. धन्यवाद.